सांगलीनंतर बातमी आता जळगावमधून. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी येत्या 26 जून रोजी निवडणूक पार पडते आणि प्रचाराला वेग आला असून मविआ आणि महायुती लोकसभेनंतर पुन्हा आमने सामने आलेत. मुख्यमंत्र्यांच्या जळगावातील सभेनंतर पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी केलाय, तर शिंदे सेनेनं हे आरोप फेटाळलेत. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट. सभेचा घाट नोटा वाट. जळगावात मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर पैसे वाटप. सुषमा अंधारेंच्या आरोपानं खळबळ. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. लोकसभेनंतर या 5 जागांसाठी निवडणूक होत असल्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही उत्तर महाराष्ट्राचा दौरा केला. शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी नाशिक, जळगाव, अहमदनगरमध्ये बैठका घेतल्या. मात्र जळगाव येथील मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप केल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांना पैसे वाटप करण्यात आले. कुठे आहे निवडणूक आयोग, असा सवाल अंधारेंनी केलाय. दुसरीकडे शिंदे सेनेनं सुषमा अंधारेंचे आरोप फेटाळलेत.
ज्या शाळेतून किंवा ज्या संस्थेतून 6 किंवा 6पेक्षा जास्त शिक्षक आलेले आहेत त्यांच्या प्रमुखाला पैसे देण्याचा कार्यक्रम काल तिथे पार पडला आणि या सगळ्यांच्या संबंधाने मी व्हिडिओ जारी केलेले आहेत, पुरावे दिलेले आहेत. या पुराव्यांवर काय ते बोलावं, इकडचं तू इधर उधर की बात मत कर, सीधा ये बता की पैसे दिए की नाही. आणि अनिल भाऊ आज या सगळ्या संबंधाने निवडणूक आयोगाकडे कायदेशीर तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करत आहेत.
सुषमा अंधारेंना काही काम नाही ना. शेवटी कसं आहे, कार्यक्रम संपल्यानंतर काय झालं हे आम्हाला थोडी माहीत आहे. ते पोलिंग एजंटच्या याद्या असतात, याद्या देत असताना एखाद्या वेळेस पैसे पण दिले जातात, यादीवर खर्चाला 500 रुपये देतो. हे इलेक्शनची प्रोसेस आहे आणि ते कोणाला माहीत नाही असं नाही आहे. पण आता काहीतरी बबाल करायची हा त्यांचा मागचा हेतू असावा असं मला वाटतं.
सुषमा अंधारे यांच्या आरोपाला खासदार संजय राऊत यांनी देखील दुजोरा दिलाय. निवडणूक आयोग उघड्या डोळ्यांनी व्यभिचार पाहत असल्याचा हल्लाबोल त्यांनी केलाय.
पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात उभं करू नका. या भारताचा निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळ्याला पट्टी बांधून बसला होता आणि त्या पट्टीची गाठ मोदी आणि शहाने बांधली.
दुसरीकडे नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत गैरप्रकार होत असल्याचा आरोप शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनीही केलाय. उमेदवारांकडून शिक्षकांना रेमंडचं सफारी कापड, पैठणी, नथ अशा महागड्या वस्तूंचं वाटप केल्याचा आरोप केलाय.
मागच्या वेळेसारखं पैठण्या तर वाटल्या जात आहेत, पण दुसरे उमेदवार पुरुष शिक्षकांना रेमंड सफारीचं कापड आणि महिलांना साडी आणि नथ देत आहेत. हिंमत इतकी वाढली आहे की पूर्वी घरोघर जाऊन रात्रीच्या वेळी गुपचूप या वस्तू दिल्या जायच्या. यावेळी बातम्या अशा आहेत की काही शाळांवर जाऊन अशा वस्तूंचं वाटप केलं जात आहे.
नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 26 जून रोजी मतदान पार पडणार आहे. मतदारांना लोभ दाखवणं अयोग्य आहे. निवडणूक आयोग काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या मतदारसंघात शिंदे गटाकडून किशोर दराडे, अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे महेंद्र भावसार, मवियाकडून संदीप गुळवे रिंगणात आहेत, तर विवेक कोल्हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. नाशिकमधील या चौरंगी लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.